कजगाव तालुका भडगाव येथील प्रसिद्ध प्रतिष्ठित मणियार कुटुंबातील खानदेश मोटार ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक तसेच भाजपा भडगाव तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष आसिफ हाजी शफी मणियार हे त्यांच्या कुटुंबासोबत उमरा हज यात्रेसाठी पवित्र भूमी मक्का आणि मदिनाकडे रवाना झाले आहेत. आसिफ मणियार, पत्नी नाझिया मणियार, मुलगा इजान, मुलगी मारिया राहिना यांच्यासोबत उमरा हज सारख्या पवित्र यात्रेसाठी उद्या दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई एअरपोर्टवरून सौदी अरब देशात जाणार आहेत. हज उमरा यात्रा ही इस्लाम धर्मातील पाच स्तंभांपैकी एक असून आर्थिक व शारीरिकदृष्ट्या सक्षम असलेल्या प्रत्येक मुस्लिम व्यक्तीस आयुष्यात एकदा तरी हज व उमरा करणं अनिवार्य आहे. या पवित्र यात्रेसाठी कजगाव परिसरातील नातेवाईक, नागरिकांनी व मित्र परिवारानं त्यांना शुभेच्छा दिल्या असून त्यांच्या यात्रेच्या यशस्वी पार पाडण्यासाठी दुवा प्रार्थनासाठी अनेकांनी सदिच्छा व्यक्त केल्या आहेत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.